पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील आडोळ खुर्द गावातील ग्रामस्थांनी प्रशासनास लेखी निवेदन दिलं होतं. या निवेदनात त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता, जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जलसमाधी आंदोलन केलं जाईल. परंतु प्रशासनानं त्या इशाऱ्याला गांभीर्यानं घेतलं नाही, ना संवाद साधला, ना सुरक्षा उपाययोजना केल्या आणि शेवटी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक शेतकरी जलसमाधीत प्राण गमावतो. हा मृत्यू केवळ एका शेतकऱ्याचा नाही तर प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा परिणाम आहे. भारतीय दंडसंहिता कलम तीनशे चार अ निष्काळजीपणामुळे मृत्यू घडवणे, कलम चौतीस व एकशे वीस ब सामूहिक हेतू आणि कट कारस्थान, भारतीय संविधानातील कलम एकवीस जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हे सर्व थेट उल्लंघन झालं आहे. जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, प्रकल्प अधिकारी व सुरक्षा व्यवस्थेतील दोषींना तात्काळ निलंबित करा, मृत शेतकऱ्याच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य, नोकरी व न्याय भरपाई द्या, अशी भविष्यात शोकांतिका टाळण्यासाठी सुरक्षा प्रोटोकॉल तयार करा, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. पंधरा जुलैला दिलेल्या निवेदनाला प्रशासनाचं दुर्लक्ष केलं आणि त्या निष्काळजीपणामुळे पंधरा ऑगस्टला एका शेतकऱ्याचा बळी गेला. या मृत्यूला जबाबदार प्रशासन आता टाळटाळ करून थांबवू शकत नाही. गावकरी ठाम आहेत. दोषींवर गुन्हा दाखल होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील. आडोळ खुर्दच्या शेतकऱ्याचा मृत्यू फक्त एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण ग्रामीण समाजाच्या न्यायासाठीचा आहे, असा प्रश्न आहे. आता प्रशासन जबाबदारी घेईल का की पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा आक्रोश दुर्लक्षित केला जाईल?